अमरावती जिल्ह्यातील बेघर, निराधार, गरजवंत, रस्त्यावर राहणारे, उघड्यावर झोपणारे, उन्हाळ्यात उन्हाचे चटके सहन करणारे, पावसाळ्यामध्ये ओले चिंब भिजणारे, हिवाळ्यामध्ये रात्रंदिवस थंडीमध्ये कुडकुडणारे, केविलवाणे व्याकुळ भिक्षेकरी, यापैकी ज्यांना कुणाला हात नाही, कुणाला पाय नाही, जे लंगडे, लुळे, पांगळे, अपंग, मुके, बहिरे, आंधळे, बसस्थानकावर झोपणारे, रेल्वे स्टेशनवर फिरणारे, मंदिराच्या ओट्यावर, दवाखान्याच्या बाहेर पटांगणात, उघड्यावर उघडे नागडे बोडके गलितगात्र भिक्षा मागून उदरनिर्वाह करून जगत जगत मरणारे आणि मरत मरत जगणारे, अशा बेघर निराधारांना आजीवन कायमस्वरूपी अन्न, वस्त्र, निवारा देण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अहोरात्र झटणारे पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे संचालक राजीव बसवनाथे आणि व्यवस्थापिका ज्योती राठोड यांच्यासह महिला व बालकल्याण अधिकारी तथा महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे आणि त्यांच्या संपूर्ण चमूने समाजातील विविध समाजसेवी संस्थांच्या सहकार्याने जवळपास 11 ते 12 वर्षांपासून जी मेहनत घेतली ती फळाला आली, असे विधान जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी कमलाकर विसाळे यांनी केले. Public Education and Welfare Society Amravati तसेच अमरावती महानगरपालिकेच्या अंतर्गत दीनदयाळ उपाध्याय राष्ट्रीय उपजीविका अभियानाद्वारे चालविण्यात येणाऱ्या संत गाडगेबाबा शहरी बेघर लोकांसाठी निवारा परतवाडा तसेच आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा केंद्र बडनेराच्या वतीने आयोजित मोफत रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे, चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा येथील जगदंबा पब्लिक स्कूलचे संचालक विनोद कोरडे, ज्येष्ठ समाजसेवक सुदर्शन गांग, प्राचार्य पुरुषोत्तम कुमरे, डॉक्टर शर्मा, अचलपूर नगर परिषद AULMचे व्यवस्थापक अजय मोरसकर, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे अनंत पारसकर, महिला व बालविकास सभापती विद्या उदयकर, प्राध्यापक हांडे आदी मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन, हारार्पण करून त्यानंतर रुग्णवाहिकेचे फीत कापून लोकार्पण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केअरटेकर विलास थोरात, प्रास्ताविक राजीव बसवनाथे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक हांडे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सुरुची भोजन व RK melodies ऑर्केस्ट्राचे राजन पच्छेल आणि त्यांच्या संचातील गायक कलावंतांनी देशभक्तीपर गीते आणि जुन्या नव्या सिनेमातील बहारदार गीते गाऊन प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाला बडनेरा तथा अमरावती येथील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.